दिवाळीच्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत आजोळी सर्व भावंडांबरोबर मूव्ही बघण्याचा आनंद तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी घेतला असेल. माझा मुलगा अवनीश त्यावेळी सहा वर्षांचा असावा. तो त्याच्या भावंडांबरोबर थ्री इडियट्स हा मूव्ही बघत होता. चमत्कार ऐवजी बलात्कार शब्द वापरण्यात आला आणि सर्वजण हसत आहेत हे बघून तो माझ्याकडे आला आणि त्याने मला विचारलं, आई बलात्कार म्हणजे काय ग? त्यावेळी मी उत्तर देण्याचं टाळलं. त्याला म्हणाले, आपण नंतर बोलूयात, आता तू मूव्ही बघ. आणि नंतर हा विषय मी पूर्णपणे विसरले. आज अवनीश बारा वर्षांचा आहे. त्याने बदलापूर, कलकत्ता यासारख्या घटना टीव्हीवर पाहिल्या, न्यूजपेपरमध्ये वाचल्या आणि पुन्हा एकदा मला विचारलं, आई बलात्कार किंवा रेप म्हणजे काय ग? मी त्याला म्हणाले, बाळा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला फोर्सफुली टच करते, त्याच्या प्रायव्हेट पार्टला टच करण्याचा प्रयत्न करते, हग करते, किस करते, सेक्शुअली काही करण्याचा प्रयत्न करते, तर हा कायद्याने गुन्हा आहे. भारतात मुलींच्या बाबतीत ही गोष्ट जास्त प्रमाणात घडते आणि याला बलात्कार किंवा रेप असं म्हणतात. पालक मित्रांनो, माझ्या अनुभवावरून मला तुम्हाला हे नक्की सांगायचं आहे की आपल्या मुलाच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला टाळू नका. त्याच्या वयानुरूप योग्य शब्दात त्याला त्या त्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या.